नमस्कार मित्रांनो, आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, GST Returns. हे दोन शब्द तुम्हाला रोजच्या जीवनात अनेकदा ऐकायला मिळतात, पण खरं म्हणजे GST return म्हणजे काय आणि ते केव्हा भरावं लागते आणि केव्हा आवश्यक आहे हे आपल्याला माहिती आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. GST म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, जे भारतामध्ये 2017 मध्ये लागू करण्यात आलं. GST एक प्रकारचा एक समान कर आहे जो वस्तू आणि सेवांच्या विक्रीवर लागला जातो. त्यामुळे आपल्याला दैनंदिन खरेदी आणि विक्रीमध्ये आपल्याला GSTचा भाग भरावा लागतो. पण GST Returns म्हणजे काय? GST Returns म्हणजे करदात्यांनी आपल्या व्यवसायातील विक्री आणि खरेदीची माहिती सरकारला सादर केलेली माहिती आहे. यामध्ये तुमच्या व्यवसायातले सर्व ट्रान्झॅक्शन म्हणजे तुम्ही कोणत्या वस्तू विकल्या, किती विकल्या, कोणत्या वस्तू खरेदी केल्या, हे सर्व समाविष्ट त्यामध्ये असते. आता GST Returns भरायचे आहे तर कधी करावे लागते आणि कधी भरावे लागते हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया मंथली रिटर्न्स. काही कंपन्या आणि व्यावसायिकांना प्रत्येक महिन्याच्या शेवटी GST Returns भरावे लागते. उदाहरणार्थ GSTR 1, 2A, 3B हे मासिक रिटर्न म्हणजे मंथली रिटर्न काही काही लोकांना भरावं लागतं. ह्याची तारीख असते प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत. म्हणजे आता समजा ऑगस्ट महिना संपला तर 10 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला हे भरावं लागतं. काही लहान व्यवसायांना क्वार्टरली रिटर्न्स भरावं लागतात, म्हणजे 3 महिने झाल्यानंतर त्यांना GSTR 1 आणि 3B भरावं लागतं. त्याची तारीख पण 12 तारीख असते फॉलोइंग मंथचे आणि 20 तारीख किंवा 22 तारीख असते. आणि प्रत्येक वर्षी एक GSTR 9 आणि 9C apply होतं, ते तुमच्या टर्नओव्हर वर डिपेंड करतं की तुम्हाला ते केव्हा भरायचं आहे आणि केव्हा भरायचं नाहीये. असा विचार करा की तुमचा जर व्यवसाय GST Returns timely भरत नसेल तर काय त्याचे परिणाम होतील. सगळ्यात पहिले आर्थिक दंड, कागदपत्रांची अडचण आणि कधी कधी तुमचे जे बिझनेसचे मान्यता आहे ती पण तुमच्या बिझनेसला धोक्यात आणू शकते, मान्यता कॅन्सल होऊ शकते. अनेक लोकांना GST Returns भरणं आवडत नाही, पण हे महत्वाचं आहे. व्यवसाय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि चार्टर्ड अकाउंटने सांगितलं आहे की योग्य वेळी GST Returns भरणे ही तुम्हाला भविष्य काळात समस्यांपासून वाचू शकते. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपण आपली GST Returns कधी भरतायत, व्यवस्थित भरतायत का, आपली बिझनेस योग्य माहिती सरकारला आपण टाइमली देत आहोत का, या प्रश्न उत्तरे तुम्हाला समजून घेणं आणि जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, GST Returns म्हणजे आपल्याला व्यवसायाच्या व्यवस्थित चालवण्यासाठी एक गरजेचा भाग आहे. योग्य वेळेत GST return भरले मला भविष्यातील अडचणींपासून वाचू शकतं.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळाली असेल, कृपया लाईक करा, सबस्क्राईब आणि मला काही अजून कमेंट बॉक्स करा, त्याला उत्तर द्यायला नक्कीच प्रयत्न. मी अनिकेत कदम आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ती देण्यासाठी तत्पर. सुरक्षित राहा, समजून सावरून काम करा आणि भरणे विसरू नका. धन्यवाद.